नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अतिशय संवेदनशील आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेल्या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. संतोष देशमुख प्रकरणात आज कोर्टात घडलेल्या घडामोडींमुळे निकालाची दिशा अचानक बदललेली दिसून आली आहे. आजची सुनावणी महत्वाची मानली जात होती, कारण यापूर्वीच आरोप निश्चित झाले होते आणि पुढील टप्प्यात शिक्षेचा निर्णय अपेक्षित होता. मात्र आज कोर्टात घडलेल्या काही घडामोडींमुळे हा निर्णय पुढे ढकलण्यात आला. चला तर मग नेमकं आज कोर्टात काय घडलं, निर्णय का बदलला आणि पुढे काय होऊ शकतं हे सविस्तरपणे समजून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घेऊया प्रकरणाची पार्श्वभूमी. संतोष देशमुख प्रकरणामध्ये यापूर्वी बीड येथील विशेष मोक्का न्यायालयाने सर्व आरोपींवर आरोप निश्चित केले होते. 23 डिसेंबर रोजी झालेल्या सुनावणीत सरकारी पक्षाने सर्व महत्त्वाचे पुरावे न्यायालयासमोर सादर केले होते. या पुराव्यांमध्ये call recording, chatting, CCTV footage, घटनेचा व्हिडिओ यांचा समावेश होता. माननीय न्यायाधीशांनी हे सर्व पुरावे स्वतः पाहिल्याचेही नमूद करण्यात आले होते. त्यामुळे 2026 मधील पहिल्या सुनावणीत कठोर शिक्षेचा निर्णय जाहीर होईल अशी सर्वसाधारण अपेक्षा होती. आता बघा आजची सुनावणी, अपेक्षा आणि वास्तव. आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित होते. तसेच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे देखील न्यायालयात हजर होते. आज कोर्ट निकाल देणार अशी खात्री जवळजवळ सर्वांनाच वाटत होती. मात्र आरोपींना बोलण्याची संधी दिल्यानंतर प्रकरणाने वेगळंच वळण घेतलं. आता जाणून घेऊया आरोपींची भूमिका आणि आक्षेप. आरोपींच्या वकिलांनी अचानक डिजिटल पुराव्यांबाबत एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी न्यायालयाकडे मागणी केली की सर्व call recording, chatting, CCTV footage आणि घटनेचा संपूर्ण व्हिडिओ हे सर्व सॉफ्ट कॉपी स्वरूपात आरोपींच्या वकिलांना उपलब्ध करून द्यावेत. विशेषतः त्या पेनड्राईव्हची मागणी करण्यात आली, ज्यामध्ये या प्रकरणातील सर्व डिजिटल माहिती संग्रहित आहे. आता बघूया वेळकाढूपणाचा आरोप. सरकारी वकिलांनी न्यायालयात स्पष्टपणे सांगितले की या प्रकरणातील आरोपी मागील अनेक सुनावण्यांपासून विविध अर्जांच्या माध्यमातून केस लांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. कधी जमिनीसाठी अर्ज, कधी नव्या मागण्या, तर कधी प्रक्रियात्मक आक्षेप. अशा प्रकारे सुनावणी पुढे ढकलली जात असल्याचं सरकारी पक्षाचं म्हणणं होतं. न्यायालयालाही ही बाब लक्षात आली होती आणि त्यामुळे आज शिक्षेचा निर्णय जवळजवळ निश्चित मानला जात होता. आता बघूया उज्ज्वल निकम यांच्यावर आरोप. आजच्या सुनावणीत मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला बोलण्याची संधी देण्यात आली. यावेळी त्याने थेट विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावर आरोप केले. आरोपींचा दावा होता की उज्ज्वल निकम यांचे काही राजकीय संबंध आहेत, त्यामुळे ही केस राजकीय हेतूने चालवली जात आहे. त्यामुळे त्यांच्याकडून निष्पक्ष न्याय मिळण्याची अपेक्षा नाही. याच कारणावरून उज्ज्वल निकम यांना या प्रकरणातून हटवण्याची मागणी करण्यात आली. उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात स्पष्ट भूमिका मांडली. त्यांनी सांगितले की त्यांचे राजकीय काम आणि वकिली हे दोन वेगळे विषय आहेत.
भारतीय कायद्यानुसार त्यांना ही केस लढण्यापासून रोखणारी कोणतीही तरतूद नाही. ते एक वकील म्हणून आपले कर्तव्य बजावत आहेत. आता जाणून घेऊया कोर्टाचा आजचा महत्त्वाचा आदेश. सर्व युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने आज अंतिम निकाल न देता खालील आदेश दिले. पहिला आहे, सरकारी पक्षाने सर्व डिजिटल पुरावे आरोपींच्या वकिलांना तपासणीसाठी उपलब्ध करून द्यावेत. दुसरा आहे, उज्ज्वल निकम यांना हटवण्याच्या मागणीवर लेखी उत्तर सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. तिसरा आहे, उज्ज्वल निकम यांनी आपले लेखी म्हणणे 23 जानेवारीपर्यंत न्यायालयात सादर करायचे आहे. आता जाणून घेऊया पुढील सुनावणी. या प्रकरणाची पुढील सुनावणी 23 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. त्या दिवशी पेनड्राईव्हमधील पुराव्यांच्या चर्चा, उज्ज्वल निकम यांच्या लेखी उत्तरावर निर्णय आणि पुढील न्यायालयीन प्रक्रिया यावर प्रकरणाची दिशा ठरणार आहे. आजच्या सुनावणीत निकाल जरी पुढे ढकलण्यात आला असला तरीही सरकारी पक्षाकडे असलेले तांत्रिक पुरावे भक्कम असल्याचं स्पष्ट होतं. भारतीय न्यायव्यवस्थेत प्रत्येक आरोपीला आपली बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार दिला जातो आणि त्याच प्रक्रियेचा भाग म्हणून आजचा निर्णय घेण्यात आला आहे. या प्रकरणातील पुढील प्रत्येक अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.